नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं काल रात्री B M S, B H M S, B U M S eighty five percent कोट्याच्या संदर्भाने पहिल्या राऊंडची सिलेक्शनची यादी त्या ठिकाणी पब्लिश झालेली आहे. यासोबतच ज्या विद्यार्थ्यांनी बावन्न हजार रुपयाचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा मुलांची A I A I Q quota private B M S, B H M S कॉलेजची त्यांचीसुद्धा पहिली यादी त्या ठिकाणी पब्लिश झालेली आहे. पण जसं या सिलेक्शन लिस्ट आलेलं आहे, तर ते या आलेल्या सिलेक्शन लिस्टसोबत अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. Aspire Educare इन्स्टिट्यूटमध्ये रजिस्टर्ड विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्यांचेसुद्धा अनेक प्रश्न आहेत आणि इतरही जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांचे बरेच बरेचसे प्रश्न आहेत. तर या सगळ्या प्रश्नांना एकत्रित उत्तर आपण या ठिकाणी देणार आहोत. प्रवेश प्रक्रियेला जात असताना हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात जो पहिला प्रश्न आहे, एटी फाय पर्सेंट कोट्याची सिलेक्शनची यादी असेल किंवा पंधरा टक्के ए I Q कोट्याची यादी असेल, मिळालेलं कॉलेज आवडलेलं नसेल किंवा मिळालेलं कॉलेज आपल्या लोकेशनपासून फार दूर असेल किंवा मिळालेल्या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन घेण्याची मनस्थिती नाही आहे, कुठल्याही कारणास्तव जर आपल्याला मिळालेलं कॉलेज स्वीकारायचं नसेल, रिजेक्ट करायचं असेल, तर त्या ठिकाणी फ्री एक्झिट घेता येईल का? तर याचं ऑफिशियल उत्तर आहे हो. बी एम एसच्या पंधरा टक्के कोट्यामध्ये सुद्धा किंवा बी एम एसच्या एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये सुद्धा दोन्हीकडेही पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला फ्री एक्झिट घेण्याची सुविधा उपलब्ध आहे. अर्थात ती घ्यायची की नाही घ्यायची हा प्रत्येक प्रश प्रत्येक विषय जो आहे तो त्या त्या विद्यार्थ्यांवर अवलंबून आहे. तुम्ही फ्री एक्झिट घ्यावी हा माझा सल्ला नाही. सल्ला याच्यासाठी नाही आहे, आता मिळालेलं कॉलेज हातात घेऊन एटी फाय पर्सेंट कोट्याच्या संदर्भाने परत किमान तुम्हाला पुढचे दोन राऊंड करायला मिळतात, चॉईस फिलिंगसाठी जाता येतं, म्हणजे अपग्रेड करण्यासाठी तुम्हाला स्कोप उपलब्ध असतो. पंधरा टक्क्यामध्ये सुद्धा जे मुलं गेलेले असतात, विशेषतः कमी गुण आहेत, फुल फीस भरण्याची तयारी आहे, अशा मानसिकतेतनं ते गेलेले असतात, त्याही केसमध्ये तुम्हाला आता मिळालेलं कॉलेज हातात घेऊन अजून एक राऊंड त्या ठिकाणी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळं मिळालेलं ॲडमिशन हातात ठेवून पुढं जाणं केव्हाही हिताचं आहे. परंतु एखाद्याला कॉलेजला जायचंच नसेल, आता समजा आमच्याकडचा एक स्टुडंट आहे, कमी स्कोर होता, पण गोंदियाचं बी एम एस कॉलेज भेटलं, आता ते फार दूर आहे, त्यांची जाण्याची मानसिकता नाही आहे, तर अशा केसमध्ये फ्री एक्झिट घेता येईल का? तर घेता येईल. याचं उत्तर आहे हो. कुठं दिलं आहे? तर जे ऑफिशियल ब्राउचर आहे सी ई टी सेलच्या पोर्टलवर, त्या ठिकाणी आयुषच्या राऊंडच्या संदर्भामध्ये eleven point two point six CAP round one process असं दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी दिलेलं आहे, if the candidate is selected in round one of counselling and does not report at the allotted institute, this will be considered as a free exit.
Option available only in round one and round two. आता राऊंड टूचं मी तुम्हाला सांगत नाही, राऊंड वनचं तुम्ही कन्सिडर करा. ना no new registration is required, however such candidate may participate again in round two and three. थोडक्यात काय, तर या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर तुम्ही घेतलं नाही तर ते तुमचं फ्री एक्झिट ट्रीट केलं जाईल. परत पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पार्टिसिपेट करता येईल. सो ज्यांचा असा प्रश्न आहे की पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मला पटलेलं नाही आहे, आवडलेलं नाही आहे किंवा माझ्या सोयीच्या लोकेशनचं नाही आहे, तिकडं मला जायचंच नाही आहे, तर तुम्हाला फ्री एक्झिट घ्याय घ्यायची आहे तर घेऊ शकता, पण घ्यावी हा सल्ला नाही. ॲडमिशन घेऊन पुढे जाणं केव्हाही हिताचं आहे, हे मी आवर्जून या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे डी डीच्या संदर्भाने. डी डी कसा काढावा, कुठे काढावा, फीसबद्दलची माहिती कुठे मिळेल, तर हे मी ऑलरेडी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. अगदी शॉर्टमध्ये सांगतो. तुम्हाला त्या कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट ओपन करायची आहे. ऑफिशियल वेबसाईटवर मोस्ट प्रॉबॅबली सगळीकडे फी स्ट्रक्चर अपडेटेड आहेत. जर नसेल तर त्या ऑफिशियल पोर्टलवर कॉन्टॅक्ट अस म्हणून एक ऑप्शन असतं, म्हणजे संपर्क करण्यासाठीचे नंबर, त्याचा तुम्ही व्यवस्थित नंबर घ्यावा त्या वेबसाईटवरून त्या कॉलेजचा, आणि त्या ठिकाणी त्यांना संपर्क करून आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालं आहे हे तुम्ही त्यांना सांगावं. मग ते तुम्ही त्यांच्या यादीत तुमचं नाव आहे का ते चेक करतील आणि मग ते तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवायला लावतील आणि तुम्हाला ते कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाठवतील. सो अशा पद्धतीनं तुम्हाला कॉलेजच्या फी स्ट्रक्चरबद्दलची माहिती मिळेल. राहिला प्रश्न डी डी काढण्याचा, आज सेकंड सॅटर्डे, उद्या रविवार, मोस्ट प्रॉब्ली तुम्ही सोमवारी डी डी काढा. सोमवारी जवळचं कॉलेज असेल तर दुपारनंतर तुम्ही कॉलेजला पाच वाजेच्या आत आतपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्या. अदरवाईज तुम्ही सोळा तारखेला जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. सतरा तारखेपर्यंत आपल्याला ॲडमिशन वेळ ॲडमिशनसाठी वेळ आहे, हे पण आपण आवर्जून या ठिकाणी लक्षात घ्या. परंतु सतरा तारखेला कॉलेज जरी चालू राहिले, विशेषतः मराठवाड्यातले, परंतु मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबरला असतो, त्यामुळं कदाचित बँका बंद राहू शकतात. त्यामुळं डी डी पंधरा किंवा सोळालाच काढा. भले तुम्ही ॲडमिशनला सतराला गेलात तरी चालेल किंवा सोळालाच आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, एक महत्त्वाचा सल्ला तुम्हाला या ठिकाणी देतो. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे, अनेक कॉलेज फुल फीसची मागणी करता आहेत, तर त्यावर आम्ही काय करावं? तर बघा, शासनाने खूप सारे परिपत्रक ऑलरेडी काढलेले आहे. रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुलांची दहा टक्केच फीस, म्हणजे शैक्षणिक शुल्क जे घेतलं जातं कॉलेजकडनं ते न घेता श शिष्यवृत्ती वगळून जी फीस आहे तेवढीच घ्यावी, याबद्दलच्या गाईडलाईन आहेत. ते रीतसर मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आज मोस्ट प्रॉबली पोस्ट करेल. परंतु जर तुम्हाला कॉलेजकडनं फुल फीची मागणी होत असेल तर मी तुम्हाला एक महत्त्वाचा नंबर या ठिकाणी शेअर करतो, जो की एफ आर एच्या वेबसाईटवर पण उपलब्ध आहे. आता एफ आर ए काय आहे हे परत एकदा शॉर्टमधून सांगतो. एफ आर ए म्हणजे फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जे कॉलेजेस पार्टिसिपेट करतात त्यांची फीस ठरवण्याचा अधिकार असलेली संस्था, जी की शासनाच्या अंडर चालते आणि या एफ आर एच्या अंडरच सगळ्या कॉलेजेसची फीस किती असावी हे सगळं गाईडलाईन त्या ठिकाणी एफ आर एकडनं ठरतात आणि एफ आर एच्या वेबसाईटवर हे सगळं तुम्हाला उपलब्ध आहे. तर तिथला नंबर तुम्ही नोट डाऊन करा. लँडलाईन नंबर आहे एक आणि एक मोबाईल नंबर आहे. तर लँडलाईन नंबर तुम्ही लिहून घ्या, zero double two three one nine eight zero three four eight. Repeat करतो, zero double two three one nine eight zero three four eight हा लँडलाईन नंबर आहे. मोबाईल नंबर आहे eight eight two eight seven eight six two six four. Repeat करतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर बासष्ट चौसष्ट. तर हे दोन लँडलाईन नंबर आणि मोबाईल नंबर जे आहेत ते एफ आर एचे आहेत. याशिवाय एफ आर एचा एक ईमेल I D आहे, ऑफिशियल ईमेल I D, त्यावर सुद्धा तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड ईमेल I डीहून मेल करता येईल. तो ईमेल I डीसुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतो. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲडिशनली देऊन ठेवतो. एफ आर ए स्मॉल लेटरमध्ये F R A dot G O V G O V M H at the rate Gmail dot com, F R A dot G O V M H at the rate Gmail dot com या मेलवर तुम्हाला मेलसुद्धा करता येईल. कॉलेजने जी काय तुमच्याकडनं अवास्तव फीसची मागणी केलेली आहे, फुल फीसची मागणी केली आहे, याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी दाद मागण्याचा अधिकार उपलब्ध आहे. तर तुम्ही हे रीतसर तुमच्या रजिस्टर्ड मेलहून तो मेल करून तुम्ही त्या ठिकाणी न्याय मागू शकता. यानंतर पुढचा प्रश्न आहे, अलॉटमेंट लेटर कधी उपलब्ध होईल? तर काळजी करू नका, दुपारपर्यंत तुम्हाला तुमच्या लॉग इन I डीमध्ये जाऊन अलॉटमेंट लेटर उपलब्ध होईल किंवा जर त्या संदर्भातली एक separate link C E T सेलच्या पोर्टलवर असेल तर तीसुद्धा तुम्हाला दुपारपर्यंत उपलब्ध होईल. त्यानंतर तुमचे सगळे पर्सनल डिटेल भरून तुम्हाला अलॉटमेंट लेटर डाउनलोड करता येईल. त्यामुळे फारसं त्या संदर्भाने पॅनिक होण्याची काही गरज नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बी एम एसच्या संदर्भाने, म्हणजे पाचवा प्रश्न म्हणूया आपण त्याला. बी एम एस घेऊन एम बी बी एसचे राऊंड करता येतील का किंवा चॉईस फिलिंग पुढे करता येईल का? तर येस, आत्ता बी एम एसला ॲडमिशन घेऊन तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एम बी बी एससाठी कॉलेजेस भरता येतील. अर्थात तुमचा स्कोअर रिजनेबल असावा, चांगला असावा. जसं की आता माझ्याकडे एक कॅन्डिडेट आहे ज्याला पाचशे चारशे एकोणीस मार्क आहे, एस सी कॅटेगरीमध्ये येतो आणि चारशे बावीसपर्यंत एस सीमध्ये सेमीला ॲडमिशन मिळालेलं आहे, फक्त तीन मार्कचा गॅप आहे. आता अशा केसमध्ये त्या मिळालेल्या विद्यार्थ्याला जे कॉलेज आहे सध्याचं ते आर ए पोद्दार आहे आणि त्याला वाटलं की आता परत एम बी बी एस भरायचे तर भरता येतील का? तर याचं उत्तर आहे हो, तुम्हाला बी एम एसचं कॉलेज हातात ठेवून एम बी बी एससाठी चॉईस फिलिंग करता येईल. अर्थात त्यासाठी तुमचे स्कोअर रिजनेबल असावा. त्यानंतरचा पुढचा राऊंड, पुढचा प्रश्न, किती राऊंड करता येतील? बी एम एसला समजा आता आहे त्या राऊंडमध्ये जे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आहे ते हातात ठेवून किती राऊंड करता येऊ शकतात? तर तुम्हाला साधारण याच्यापुढे अजून दोन राऊंड तुम्हाला अटेंड करता येतील. पहिल्या राऊंडमध्ये रिपोर्टिंग केले, दुसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करता येईल, त्यानंतर परत तिसऱ्या राऊंडला सुद्धा चॉईस फिलिंग करता येईल. तुमचं जर तिसऱ्या राऊंडच्या एंडपर्यंत जॉईंट स्टेटस असेल तर त्या ठिकाणी तुमचा प्रवेश संपतो. चौथ्या राऊंडला तेच मुलं जातील ज्यांना कुठेही या तीन राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं नाही. त्यामुळं थोडक्यात राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्री असे तीन राऊंड तुम्हाला करता येतील. बरं, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, डॉक्युमेंट्स पेनड्राईव्हमध्ये लागतील का? बी एम एसच्या कॉलेजेसला जात असताना तुम्हाला पेनड्राईव्हमध्ये सगळे सॉफ्ट कॉपीज लागतील का? तर मोस्टली कुणीही मागत नाही, फार कमी केसेसमध्ये पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंटची मागणी होऊ शकते. पण आपली सेफर साईड, आपली वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून तुम्ही पेनड्राईव्हमध्ये तुमचे जे काय सगळे डॉक्युमेंट्स आहेत, शैक्षणिक कागदपत्र आहेत, त्याची एक सॉफ्ट कॉपी कॅरी करा. तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या ठिकाणी पण तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट स्कॅन केलेले उपलब्ध होऊ शकतात. आणि जर ते तिथं उपलब्ध होऊ शकत नसतील तर तुम्ही तुमचे स्वतः स्कॅन करून घ्या आणि पेनड्राईव्हमध्ये ते सोबत कॅरी करा. जर तुमचं कॉलेज तालुका प्लेसला असेल, छोट्या ठिकाणी असेल, तर त्या ठिकाणी परत पेनड्राईव्ह भेटणं, डॉक्युमेंट तिथं स्कॅन करून मिळणं अडचणीचं होऊ शकतं. आज उद्या तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे, त्यामुळं फारशी मागणी होत नाही. परंतु जर तुमच्याकडे सॉफ्ट कॉपीमध्ये तुमचे डॉक्युमेंट उपलब्ध असतील तर ते काय वाया जाणार नाही. फ्युचरमध्ये सुद्धा ते सॉफ्ट कॉपीमधले डॉक्युमेंट तुम्हाला उपयोगाला येऊ शकतात. एमर्जन्सीमध्ये कुठेही कोणता डॉक्युमेंट लागला तर आपल्याकडे जर सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध असेल तर त्याचा वापर करता येऊ शकतो. त्यामुळं आपले सगळे डॉक्युमेंट सॉफ्ट कॉपीमध्ये करून एक पेनड्राईव्ह आपल्यासाठी रेडी करून ठेवा. मागितला कॉलेजनं तर कॉलेजला द्या, नाही कॉलेजने मागितला तर तो तुमच्याकडे राहू द्या, जो कधीही तुम्हाला भविष्यात कामी येऊ शकतो. आणि शेवटचा प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही किंवा ज्यांच्या नावापुढं चॉईस not available आलेलं आहे अशा मुलांनी काय करायचं? तर अशा मुलांनी बिलकुल पॅनिक व्हायची गरज नाही. अशा मुलांसाठी यापुढचे सगळे होणारे राऊंड उपलब्ध आहेत. एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये पुढच्या राऊंडची प्रक्रिया साधारण सत्तावीस तारखेपासून होणार आहे. जे पंधरा टक्क्यामध्ये चॉईस फिलिंग करण्यासाठी गेलेले विद्यार्थी होते, ज्याला ए I Q Kota म्हणूया आपण, त्याचा दुसरा राऊंड फ्रेश रजिस्ट्रेशनसाठी बावीस तारखेपासून सुरू होतोय. चॉईस फिलिंगचं शेड्यूल मला एकदा बघावं लागेल. म्हणजे काय, तर या विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये पुढच्या राऊंडमध्ये भाग घेता येईल, कॉलेजेस टाकता येईल, ॲडमिशन अर्थात ते मेरिटवर मिळेल. मी असं म्हणणार नाही की दीडशे मार्क आणि बी एच एम एस मिळेल, असं कमिटमेंट नाही आहे. पण ॲडमिशन प्रक्रियेत तुम्हाला पुढे जाता येईल, कॉलेजेस भरता येईल आणि ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येईल. जर आपला स्कोअर फारच कमी आहे तर डॉक्टर शिवारी वाघ आहेतच, तुम्ही येऊन भेटा. कुठे होऊ शकतं, किती बजेटमध्ये होऊ शकतं, पहिले सुरुवातीला किती पैसे लागतील, या संदर्भामध्ये आपल्याकडं तुम्हाला विविध पर्याय देता येऊ शकतात. कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, यू पी असेल, या ठिकाणची प्रवेश प्रक्रिया आता सध्या सुरू आहे. ज्यांचा खूप कमी स्कोर आहे परंतु त्यांना बाहेर राज्यात जाण्याची तयारी आहे, महाराष्ट्रात मिळणं आज मिळणं शक्य नाही आहे असं जेव्हा त्यांच्या लक्षात येते, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. सो ही महत्त्वपूर्ण माहिती होती जी तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. अजून काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत जे की फी स्ट्रक्चरच्या संदर्भाने जी काही अवास्तव मागणी होती त्या संदर्भात ती ज्या नोटीस आलेल्या आहेत त्याला घेऊन मी व्हिडिओ करणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.